नमो बुद्धाय, जय भीम सर्वांना. आजच्या बुद्धवंदनेला आणि ग्रंथ पठणाला आपण सुरुवात करूयात. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाक्खातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. ओकास वंदामि भन्ते द्वारत एनं कत्थं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. दुतियंपि ओकास वंदामि भन्ते द्वारत एनं कत्थं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. तथियंपि ओकास वंदामि भन्ते द्वारत एनं कत्थं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्दि पंचशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. दुतियंपि ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्दि पंचशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. तथियंपि ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्दि पंचशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि, दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि, दुतियंपि संघं शरणं गच्छामि. तथियंपि बुद्धं शरणं गच्छामि, तथियंपि धम्मं शरणं गच्छामि, तथियंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
वनगन्धं गुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरोरुहे. पूजयामि बुद्धं कुसुमेन नेनं पुय्यन मेथेन लभामि मोखं. पुष्पमिलायति यथा हिन्दमे कायो तथा याति विनाशभावं. गन्धसंभारयुतेन दिप्पेन सुगन्धिना पूजये च पूजनीयन्तं पूजाभाजनमुत्तमम्. घनसारपदितेन दिप्पेन तं धनशिनातिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं. सुगन्धिकायवदनमनन्तगुणगन्धिना सुगन्धिनाह गन्धेन पूजयामि तथागतं. बुद्धं धम्मं च संघं सुगततनुभवा धातु अधातुगभ्ये लंका जम्बुदीपेति दशपुरवरे नागलोके च धूपे सभ्यबुद्धसबिम्बे सकलदशदिशे केशलोमादिधातुवन्दे. सभ्येपि बुद्धं दशबलतनुजं बोधिचेतियं नमामि वन्दामि चेतियं सब्ब सब्बठानेषु प्रतिष्ठितं. शारीरिक धातु महाबुद्धि बुद्धरूपं सकलं सदा. एष मूल्यनिशिन्नो सब्भारि विजयखापत्थु सबयुतं सत्था वन्दे तं बोधिपादपम्. इमै हेति महाबोधिलोकनाथेन पूजिता अहं पिते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते. इतिपिसो भगवारहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरणसम्पन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरिसधम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति. बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि. ये च बुद्धातीता च ये च बुद्धानागता पचुपन्ना च ये बुद्धा वन्दामि सर्वदा. नत्थि मे शरणमायं बुद्धो मे शरणं वरम्. एतेन सच्चवज्जन होतु मे जय मङ्गलम्. उत्तमङ्गेन वन्देऽहं पादपशिवरुत्तमं. बुद्धेयो खलितो दोषो बुद्धो खमतु तं ममं. यंकिंचि रतनं लोके विज्जति विविधापतु रतनं बुद्ध समानत्थि तस्मा स्वत्थि भवन्तु मे. यो सन्निषिन्नो वरबोधिमूले मारं ससैना महन्ति विजत्वा संबोधिमागच्छ अनन्तयानो लोकोतमुतं पनमामि बुद्धं. स्वाखातो भगवता धम्मो सन्दिष्टिको अकालिको यहिपसिको अपनायको पच्यतं वेदितभो वियुहिति. धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि. ये च धम्मातीता च ये च धम्मानागता पचुपन्ना च ये धम्मा वन्दामि सब्बधा. नत्थि मे शरणमायं धम्मो मे शरणं वरम्. एतेन सच्चवज्जन होतु मे जय मङ्गलम्. उत्तमङ्गेन वन्देऽहं धम्मं संसिधोत्तमं धम्मे यौ खलितो दोषो धम्मो खमतु तं ममं. यंकिंचि रतनं लोके विज्जति विविधापतु रतनं धम्मसमानत्थि तस्मा स्वत्थि भवन्तु मे. अष्टाङ्गिको अर्योपथो जनानं मोक्षापवेशा उजुकु मग्गो धम्मकायं सन्तिकरो पणीतो नियानिको तं पणमामि धम्मं. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो यदिदं चत्तारि पुरिसयुगामि अट्ठ पुरिसपुग्गला एस भगवतो सावकसंघो. आहानय्यो पाहानय्यो दक्खनय्यो अंजलीकरणीयो अनुत्तरो पुय्यं खेतं लोकसारथि संघं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि. एच संघातीता च एच संघा अनागता पचुपन्ना च ये संघा वंदामि सब्बधा. नत्थि मे शरणम् आयं संघो मे शरणं वरम् एतेन सच्चवज्जन होतु मे जयमंगलम्. उत्तमंगेन वन्देहं संघं संतिदोत्तमं संघेयो खलितो दोषो संघो खमतु तं ममं. यंकिंचि रतनं लोके विजयति विविधापतु रतनं संघसमानत्थि तस्मा स्वत्थि भवन्तु मे. संघो विशुद्धो वरदक्षिणीयो सन्तीन्द्रियो सब्बमलपहनीयो गुणे हेने समेधि पत्थो अनासौ तं पनमामि संघम्. इमाय धम्मानुधम्मपटिपत्थिया बुद्धं पूजयामि. इमाय धम्मानुधम्मपटिपत्थिया धम्मं पूजयामि. इमाय धम्मानुधम्मपटिपत्थिया संघं पूजयामि. अद्धायमाय पटिपत्थिया जाति जरा मरणं महापरिमुञ्चस्वामि. इमेन पुय्यंकमेन मामे बाले समागमो सतं समागमो होतु याव निब्बानपत्थिया. देवो वसन्तु कालेन सस्य संपत्ति हेतु च फीतो भवतु लोक च राजा भवतु धम्मिको. सकलवीजं विदुर्यानं देवरूपं सुजीव निमलचक्षुगम्भीरघोषं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम वीरथरज्जं सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि. दिव्यप्रभरत्न तुम्ही साधु वरदान तुम्ही अद्य कुलभूषण तुम्ही भीमराजा. सकल विद्यापती ज्ञान सत्य संगती शास्त्री शासनमती बुद्धी तेजा पंकजाह नरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंतामचा खरा भक्त गाजा. चौधार संघरी शास्त्र न धरिता करी कापलारी उरी रौद्र रूपा मुक्तिपथ कोणता जीर्ण स्मृती जाळिता उजळिल्या अंगतिका मार्गे साजा. राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती स्वार्थ संज्ञा. शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा.
आज आपण पाहणार आहोत भाग तिसरा, नव्या प्रकाशाच्या शोधात भृगु ऋषीच्या आश्रमात. इतर मार्गाचे अनुसरण करणाऱ्या करण्याच्या इच्छेने आलार कालाम यांची भेट घेण्यासाठी गौतमाने राजगृह सोडले. मार्गात त्याने भृगु ऋषीचा आश्रम पाहिला व तो पाहण्याच्या इच्छेने त्याने आश्रमात प्रवेश केला. सरपणासाठी बाहेर गेलेले आश्रमवासी ब्राह्मण हातात सरपण, फुले आणि कुशाचे गवत घेऊन नुकतेच परतले होते. तपस्येत अग्रगण्य आणि बुद्धिमान असलेले ते आश्रमवासी आपापल्या पर्णकुटीत न जाता ते गौतमास पाहण्यासाठी जमा झाले. आश्रमवासियांच्या आदरसत्काराचा स्वीकार केल्यावर सिद्धार्थ गौतमाने आश्रमातील गुरुजनांना आदरपूर्वक वंदन केले. मोक्षाची इच्छा बाळगणाऱ्या सुज्ञ सिद्धार्थने स्वर्गप्राप्तीसाठी निरनिराळ्या प्रकारची तपस्या करणाऱ्या तपस्व्यांनी भरलेला तो आश्रम पाहिल्यावर तो पलीकडे गेला. त्या सौजन्यशील सिद्धार्थने त्या पवित्र तपोवनात तपस्व्यांनी चालविलेल्या तपस्य तपश्चर्येचे निरनिराळे प्रकार प्रथमच पाहिले. त्यानंतर तपश्चर्येचे तंत्र आत्मसात केलेल्या भृगु ऋषींनी गौतमाला तपश्चर्येचे निरनिराळे सर्व प्रकार व त्याची फले समजावून सांगितली. पाण्यातून उत्पन्न होणारे न शिजलेले अन्न, कंदमुळे आणि फळे हेच पवित्र धर्मग्रंथात सांगितलेले साधू तपस्व्यांचे अन्न होय. परंतु तपश्चर्येचे प्रकार मात्र भिन्न भिन्न असतात. काही जण पक्ष्याप्रमाणे दाणे टिपून आपली गुजारण करतात, काही जण हरणाप्रमाणे गवत खातात, तर काही जण सर्पाप्रमाणे हवेवर जगतात, जणू काय ते मुंग्यांची वारुळेच झाली आहेत. दुसरे काही जण महत्प्रयासाने दगड खाऊन आपली भूक भागवितात, तर काही जण आपल्याच दातांनी भरडलेले धान्य खातात. इतर काही जण दुसऱ्यासाठी अन्न शिजविल्यावर जर काही उरले तरच ते स्वतःसाठी ठेवतात. दुसरे काही जण आपल्या जटाचे भारे पाण्याने सतत भिजवून स्तोत्र गाऊन अग्नीला दोनदा अर्घ्य अर्पण करतात. आणखी काही जण माशाप्रमाणे पाण्यात बुडी मारून राहतात, त्यांच्या शरीराला कासवे ओरबाडून काढतात. अशी तपश्चर्या काही काळ केल्यावर उच्च तपश्चर्येने स्वर्गप्राप्ती तर कमी प्रतीच्या तपश्चर्येने मृत्यूलोक मिळतो. दुःख मार्ग अनुसरल्यामुळे शेवटी त्यांना सुखप्राप्ती होते. असे म्हणतात की दुःख हेच पुण्याचे मूळ आहे. हे ऐकल्यावर गौतम म्हणाला, अशा प्रकारचा आश्रम मी आज प्रथमच पाहत आहे. तुमचा हा तपश्चर्येचा नियमही मला सम समजलेला नाही. यावेळी मी इतकंच सांगू शकतो की ही आपली तपश्चर्या स्वर्गप्राप्तीसाठी आहे तर एकही जीवनातील दुःखाचा विचार करावा व त्यावरील उपाय शोधून काढावा अशी माझी इच्छा आहे. आपण मला जाण्याची आज्ञा द्या. सांख्य तत्त्वज्ञानाचा अभ्यास करावा, स्वतः समाधानी मार्गाचे शिक्षण घ्यावे आणि माझा प्रश्न सोडविण्याच्या बाबतीत त्याची काही मदत होते किंवा काय ते पाहावे अशी माझी इच्छा आहे. याप्रमाणे तपश्चर्येत गुंतलेले असताना आपण मला अशा प्रकारे आश्रय दिला व आत्यंतिक दया दाखवली, परंतु आपणाला मला सोडून दूर जावे लागणार आहे असा जेव्हा मी विचार करतो तेव्हा माझ्या आप्तस्वकीयांना सोडताना मला जसे दुःख झाले तसेच मला दुःख होते. मला येथे राहणे आवडत नाही किंवा येथील एखाद्याच्या वर्तनात काही चूक झाली आहे म्हणून मी हे तपोवन सोडून जात आहे असे नव्हे, कारण पूर्वीच्या ऋषींनी सांगितलेल्या धार्मिक मार्गाने जाणारे आपण श्रेष्ठ ऋषी आहात. या विषयावर ज्याचे प्रभुत्व आहे त्या आलार कालाम मुनीकडे जाण्याची माझी इच्छा आहे. त्याचा निश्चय पाहून आश्रमप्रमुख भृगुऋषी म्हणाले, राजपुत्रा, तुझे ध्येय हे खरोखरच शूराचे ध्येय आहे. तू तरुण असलास तरी स्वर्ग आणि मुक्ती यांचा तुलनात्मक संपूर्ण विचार करून तू मुक्तीचा मार्ग अवलंबिला आहेस व ध्येयाने प्रेरित झाला आहेस. तू खरोखर शूर आहेस. तू जे म्हणालास तेच जर तुझे निश्चित उद्दिष्ट असेल तर तू ताबडतोब विंध्यकोष्ठास जा. आलाम आलार कालाम ऋषी तेथे राहत आहेत. शाश्वत आनंदाचे पूर्ण ज्ञान त्यांनी मिळवले आहे. त्यांच्याकडून तुला त्या त्या मार्गाचे ज्ञान होते. परंतु माझी अशी कल्पना आहे की त्यांच्या सिद्धांताचा अभ्यास केल्यावर तुझे उद्दिष्ट त्या त्यांच्याही पलीकडील आहे असे तुला दिसून येईल. गौतमाने त्यांचे आभार मानले आणि मुनिजनांना वंदन करून तो निघाला. त्या मुनींनीही त्याला सन्मानपूर्वक निरोप देऊन ते आपल्या तपोवन परत गेले. उद्या आपण पाहूया सांख्य तत्त्वज्ञानाचा अभ्यास.
आता आपण ग्रंथपठणाला आणि बुद्धवंदनेला समाप्त करूया. सब्ब पापस्स अकरणं कुशलस्स उपसंपदा सचित्त पर्योदपनं एतं बुद्धान शासनं. धम्मं चरे सुचरितं नथं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परमिच. नथावथा धम्मधरो यावता भो भासति यौच पंपी सुतवान धम्मकाये न पस्सति.
सवे धम्मधरो यो धम्मनप्पमजति. नत्थि मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जन होतु मे जयमंगलम्. नत्थि मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जन होतु मे जयमंगलम्. नत्थि मे शरणं आयं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जन होतु मे जयमंगलम्. नमो बुद्धाय नमो धम्माय नमो संघाय नमो भीमाय. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.